आज मी तुम्हाला एका अशा गोष्टीबद्दल सांगणार आहे जी तुमच्या घरात रोज वापरली जाते, पण तिच्याकडे तुम्ही कधीही गंभीरपणे पाहिले नाही. ती गोष्ट आहे साखर. गोड चव देणारी ही साखर तुमच्या शरीरासाठी एक विषारी सापळा कशी बनते हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, आपण दिवसाची सुरुवात चहातील साखरेने करतो, नाश्त्याला जामजेली खातो, दुपारच्या जेवणानंतर गोड पदार्थ खातो आणि संध्याकाळी थकून घरी आल्यावर एक कोल्ड्रिंक्स पितो. आपल्याला वाटतं की या गोड पदार्थांनी आपल्याला ऊर्जा मिळते, पण खरं तर इथेच पहिला धोका सुरू होतो. जेव्हा आपण जास्त साखर खातो तेव्हा शरीर तिचा वापर तात्काळ ऊर्जेसाठी करू शकत नाही. मग शरीर ही अतिरिक्त साखर चरबीत रूपांतरित करते. ही चरबी हळूहळू आपल्या यकृतामध्ये जमा होते, ज्यामुळे फॅटी लिव्हर सारखा गंभीर आजार होऊ शकतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपण या आजाराची सुरुवात फक्त तुमच्या आवडत्या गोड पदार्थापासून होते. आपण साखरेचा वापर सुरूच ठेवतो आणि शरीर हळूहळू कमकुवत होत जातं. जेव्हा शरीरातील पेशी इन्सुलिनला प्रतिसाद देत नाही तेव्हा रक्तातील साखरेची पातळी वाढू लागते. याला टाईप टू मधुमेह म्हणतात. हा केवळ एक आजार नाही, तर अनेक गंभीर आजारांना आमंत्रण देणारा मुख्य दरवाजा आहे. हृदयविकार. मधुमेहामुळे रक्तवाहिन्या कडक होतात, ज्यामुळे रक्तदाब वाढतो. यामुळे हृदयावर ताण येतो आणि हळूहळू हृदयविकाराचा झटका म्हणजेच हार्ट अटॅक आणि पक्षाघाताचा धोका वाढतो. मित्रांनो, तुमच्या डोळ्यासमोर अनेक लोक आहेत जे गोड खाण्याची आवड ठेवून आज मधुमेहाच्या गोळ्यावर जगत आहेत. त्यांची किडनी खराब झाली आहे, डोळ्यांची दृष्टी कमजोर झाली आहे आणि त्यांना नियमितपणे डॉक्टरांकडे जावे लागते. ही कथा कोणत्याही एका व्यक्तीची नाही. साखर जी आपल्याला गोड आवडते ती खऱ्या अर्थाने तुमच्या आयुष्यातील गोड क्षण कमी करत आहे. ती तुमच्या शरीराचा प्रत्येक अवयव हळूहळू खराब करते आणि तुमच्या आयुष्यातील आनंद हिरावून घेते. काही वर्षापूर्वी एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व अचानक गेला. तपासणी केल्यावर कळाले की त्याला मधुमेह आणि उच्च रक्तदाब होता. तो बाहेरून निरोगी दिसत होता, पण आतून साखर त्याला हळूहळू संपवत होती. हे फक्त एक उदाहरण आहे. असे अनेक लोक आहेत जे गोड खाण्याच्या हव्यासापायी स्वतःच्या आयुष्याची किंमत चुकवत आहेत. साखर जी आपल्याला गोड वाटते ती खऱ्या अर्थाने तुमच्या आयुष्यातील गोड क्षण कमी करते. ती तुमच्या शरीरात प्रत्येक अवयव हळूहळू खराब करते आणि तुमच्या आयुष्यातील अनेक आनंद हिरावून घेते. मित्रांनो, साखर ही शरीरासाठी आवश्यक आहे, पण जास्त प्रमाणात सेवन केल्यास त्याचे गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. साखरेमध्ये भरपूर उष्मांक असतात. उदाहरणार्थ, एका कोल्ड्रिंकच्या बाटलीत दिवसाला लागणाऱ्या साखरेपेक्षा जास्त साखर असते. हे अतिरिक्त उष्मांक शरीरात चरबीच्या रूपात साठवले जातात. साखर खाल्ल्याने शरीरातील लॅप्टिन नावाचे संप्रेरक योग्य प्रकारे काम करत नाही. लॅप्टिनचे काम भूक नियंत्रित करणे आहे. त्यामुळे जास्त साखर खाल्ल्याने भूक आणखी वाढते आणि आपण जास्त खातो. साखर खाल्ल्याने शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल वाढते आणि चांगले कोलेस्ट्रॉल कमी होते. यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. आपण खाल्लेल्या साखरेचे रूपांतर यकृत चरबीमध्ये करते. जास्त साखर खाल्ल्याने ही चरबी यकृतात साठून राहते.
ज्यामुळे नॉन अल्कोहोलिकल फॅटी लिव्हर नावाचा आजार होतो. मित्रांनो, साखर खाल्ल्यावर त्वरित ऊर्जा मिळते, पण ती लगेच कमी होते. यामुळे थकवा, चिडचिडपणा आणि मूडमध्ये चढ उतार जाणवतो. काही संशोधनानुसार जास्त साखर खाणाऱ्या लोकांमध्ये डिप्रेशन आणि अँक्झायटीचा धोका जास्त असतो. मित्रांनो, याचे इतर दुष्परिणामही होतात. म्हणजेच तोंडात असलेल्या जीवाणूंना साखर खायला मिळाल्याने ते ॲसिड तयार करतात, ज्यामुळे दात किडतात. जास्त साखरेमुळे त्वचेवर सुरकुत्या लवकर येतात आणि मुरुमे वाढू शकतात. आपण खाणाऱ्या अनेक पदार्थांमध्ये लपलेली साखर असते, जसे की ज्यूस, सॉस आणि तयार पदार्थ. म्हणून तुमच्या आहारातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.